मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मदाय रुग्णालयामार्फत नागरिकांना द्यावयाच्या मदतीसाठी कार्य करण्यासाठी जिल्हास्तरीय मदत कक्षाचे आज राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. जिल्हाधिकारी कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. जिल्हाधिकारी कार्यालयात तळमजल्यावर हा कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नथिशा माथुर, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, प्रशासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, जिल्हा आरोग्य अधिकारी राहुल गीते, वैद्यकीय अधिकारी तथा मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे अध्यक्ष डॉक्टर बालाजी इप्पर, सामाजिक कार्यकर्ते सदस्य संदीप निळकंठे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या कक्षाद्वारे रुग्णांना वैद्यकीय उपचाराकरिता अर्थसहाय्य सहज उपलब्ध व्हावे, नागरिकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या प्रकरणाची माहिती आपल्या जिल्ह्यात व्हावी, तसेच नागरिकांच्या पैशाचा व वेळेचा अपव्यय टाळण्याकरता हा कक्ष स्थापन करण्यात आला आहे.